पैशांच्या संबंधित अनेक नियम बदलत असतात, त्यांचा थेट परिणाम आपल्या खिशावर किंवा आयुष्यावर होतो. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी अनेक नियम बदलत असतात. 1 मार्च 2024 ला अनेक नियम बदलले आहेत. ते कोणते नियम आहेत बघूयात. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला एलपीजीच्या तेल विपणन कंपनी किमती निश्चित करतात. 1 मार्च पासून एलपीजी
गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल होऊ शकतो.
मार्च महिन्यामध्ये अनेक सण असल्यामुळे 14 दिवस बँका बंद राहतील, परंतु काळजी करू नका, देशातील सर्व राज्यांमध्ये एकाच वेळी 14 दिवस बँक बंद राहणार नाहीत. या सुट्ट्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या दिवशी राहतील. ज्या राज्यांमध्ये सुट्ट्या आहेत त्याच राज्यांमध्ये बँका बंद राहतील. मार्च महिन्यापासून सोशल media वर चुकीच्या तथ्यांसह बातमी प्रसारित झाल्यास त्यासाठी दंड आकारला जाऊ शकते. हे नियम इंस्टाग्राम, youtube सारख्या सोशल media ऍप्सना पाळावे लागतील. केंद्र सरकारने जीएसटी मध्ये सुद्धा बदल केला आहे. 5 कोटीहून जास्त व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना ई इनव्हॉइस शिवाय ई बिल तयार करता येणार नाही. आणि अशाच काही इंटरेस्टिंग माहितीसाठी UCN न्यूजला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.